नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अनेक जण विचारत आहे की नोव्हेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार. फक्त लाभार्थ्यांचा एकच प्रश्न आहे की नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला मिळणार की नाही. तर मित्रांनो, या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर पासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, त्यामुळे महाराष्ट्र शासन सध्या या निवडणुकीमध्ये दंग झालेलं दिसून येईल. त्यामुळे निराधार बांधवांचा जो काही प्रश्न आहे नोव्हेंबरच्या हप्त्याचा, तर तो लवकर मार्गी लागताना दिसत नाही. खरं तर निराधार बांधव हे वंचित घटक आहे आणि यासाठी तात्काळ शासनाने उपाययोजना करावी आणि तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर त्यांचे पैसे जमा करावे, परंतु असं होताना दिसत नाही. तर मित्रांनो, या अगोदर नोव्हेंबरचा हप्ता खात्यावर जमा करण्यासंदर्भातील दोन शासन निर्णय झालेले आहेत. म्हणजे एक तीस ऑक्टोबरचा शासन निर्णय आलेला होता की त्यामध्ये म्हटलेलं होतं की नोव्हेंबरच्या हप्त्याचा जो काही निधी आहे तर तो निधी एस बी आय कडे वर्ग करण्यात आलेला आहे. हा निर्णय झाल्यानंतरही त्याची कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. त्यानंतर अकरा नोव्हेंबरला परत एकदा महाराष्ट्र शासनाने नवीन जी आर काढलेला आहे, नवीन शासन निर्णय काढला आणि त्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यासंदर्भातील जो काही निधी आहे तर तो निधी एस बी आय कडे वर्ग केलेला आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे दोन निर्णय नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत झालेले असताना नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर का जमा होत नाही, तर हा मोठा प्रश्न अनेक जणांना पडलेला आहे. आणि रोजच आमचे निराधार बांधव आणि दिव्यांग बांधव प्रश्न विचारतात, कॉमेंट्स करतात की नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला कधी मिळणार. तर मित्रांनो, खरं तर हा हप्ता पाच तारखेपासून आपल्या खात्यावर जमा व्हायला हवा आणि या संदर्भात शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे आणि जी आर काढलेला होता, परंतु त्याची कोणतीही अंमलबजावणी होताना दिसत नाही. मग असं असेल तर हे जी आर कशासाठी काढता, लोकांना केवळ झुलवत ठेवण्यासाठीच हे जी आर काढले जातात का, असाही प्रश्न निर्माण झालेला आता आपल्याला दिसून येईल. आणि अनेक निराधार बांधव आणि दिव्यांग बांधव अक्षरशः अग्रेसिव्ह झालेले आहे, आक्रमक झालेले आहे आणि शासनाचा या ठिकाणी बरेच जण निषेध नोंदवत आहे. का तर इतर योजनांसाठी शासन तात्काळ मदत करते, तात्काळ घोषणा करते की लाडकी बहीण योजनेचा निधी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी संबंधित विभागाचे मंत्री अगदी ट्विटरवर ट्विट करून सांगतात की लाडक्या बहिणींच्या खात्यावर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पैसे जमा होणार.
मग या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की जे काही निराधार बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, यांच्यासाठी सुरू असलेल्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेचे मंत्री नेमकं काय करत आहे? ते कोणतेही ट्विटरवर ट्विट करत नाही, सोशल मीडियामध्ये बातमी देत नाही. आणि मित्रांनो, या खात्याचे जे काही मंत्री आहे नरहरी झिरवळ यांच्याकडे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेचा कार्यभार आहे, परंतु ते कोणती माहिती देत नाही. या संदर्भात मी त्यांना वेळोवेळी फोन पण केलेला आहे आणि त्यांचं जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर वेळोवेळी मेसेज पण टाकतो की निराधार बांधवांचा नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार, परंतु ते कोणतीही रिप्लाय आपल्याला देताना दिसून येत नाही. त्यामुळे शासनाने खरोखर हा निधी जी आर नुसार एस बी आय कडे वर्ग केला की नाही, किंवा शासनाकडे निधी नाही किंवा काय, तर या संदर्भातील अनेक प्रश्न उपस्थित होतात. त्यानुसार शासनाने स्पष्ट सांगावं की जर नोव्हेंबरमध्ये पैसे देता येत नसेल तर डिसेंबरमध्ये दोन्ही नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे जे काही एकत्रित पैसे आहेत तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावे. मात्र त्यासाठी स्पष्ट असं सांगावं, जेणेकरून रोजच जे काही आमचे निराधार बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, ते जे काही वाट बघत आहे, चिंतातूर झालेले आहे आणि प्रतीक्षा करत आहे, तर ते थोडं थांबतील, वेट करतील. परंतु कोणताही स्पष्टता नाही, फक्त शासन निर्णय काढून मोकळं व्हायचं, त्याची अंमलबजावणी करायची नाही. हे जे काही धोरण शासनाने आणलेलं आहे तर ते अतिशय चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे निराधार बांधव आणि जे काही दिव्यांग बांधव आहे तर ते खूप हतबल झालेले आहे, निराश झालेले आहे. तर शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी आणि निराधार बांधवांचं जे काही अनुदान आहे तर ते तात्काळ जमा करण्यासंदर्भात जे काही जी आर काढलेले आहे तर त्याची अंमलबजावणी करावी. तर मित्रांनो, आता बघूया पुढे की आपल्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा हो-, कधी जमा होणार. बरेच निराधार बांधव वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारतात की सर आमच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार. तर बघा, कालपर्यंत सुद्धा मी डीबीटी कार्यालयातील कर्मचाऱ्यांसोबत त्यांच्या संपर्कात आहे, परंतु काल कालपर्यंत सुद्धा त्यांच्याकडे निधी आलेला नव्हता. त्यानंतर आज शुक्रवार आहे, उद्याचा शनिवार आहे आणि नंतर रविवार आहे, म्हणजे हे तीन दिवस सुद्धा असेच जाण्याची भीती आहे. त्यामुळे होऊ शकते सोमवार मंगळवारी शासनाकडून निधी डीबीटी कडे वर्ग होऊ शकेल. मित्रांनो, ही फक्त शक्यता आहे की होऊ शकते सोमवारी किंवा मंगळवारी हा निधी डीबीटी कडे जर वर्ग झाला तरच आपल्या खात्यावर तात्काळ नोव्हेंबरचा हप्ता जमा होऊ शकेल, अन्यथा अजून सुद्धा आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. कारण जोपर्यंत शासन या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी रीतसरपणे करणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यावर हा निधी येऊ शकणार नाही.
तर या संदर्भात आपल्या चॅनलच्या वतीने महाराष्ट्र शासनाला एवढी विनंती असणार आहे की आमचे जे काही निराधार बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, विधवा महिला आहे, तर त्यांचं पेन्शन जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे तर तो तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करावा, जेणेकरून त्यांचे जे काही आर्थिक प्रश्न आहे तर ते मार्गी लागतील. त्यांचा जो काही प्रपंच चालवण्यासाठी आपण जी काही तुटपुंजी मदत त्यांना करता तर ती मदत तात्काळ करावी, म्हणजे त्यांचे जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत तर ते सोडवण्यास मदत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात होती आणि या संदर्भात जे काही अपडेट येतील तर ते आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर देणार आहे. तुर्तास आपण या ठिकाणी थांबू. ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जे काही बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करून ठेवा, म्हणजे जी काही आपला व्हिडिओ येईल या संदर्भातील अपडेट माहिती येईल तर ती आपल्यापर्यंत तात्काळ जमा होईल. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ शासनापर्यंत सुद्धा जाऊन पोहोचेल. त्याचबरोबर जे काही आमदार खासदार महोदय आहेत त्यांच्यापर्यंतही जाऊन पोहोचेल आणि आपली ते लोक सुद्धा मदत करू शकतील किंवा आपला आवाज शासनापर्यंत पोहोचू शकतील. तर मित्रांनो थांबूया, धन्यवाद.